बरेच लोक मला भेटले या सगळ्या गेल्या दोन महिन्यामध्ये दीड महिन्यामध्ये परवा दिवशी माझ्याकडे संभाजी महाराजांवरचे चित्रपट करणारे लक्ष्मण उतेकर दिग्दर्शक ते आले होते उत्तम दिग्दर्शक म्हणजे महाराष्ट्रातल्या तर प्रत्येकाने मी काय त्याचा काही डिस्ट्रीब्युटर नाही आहे पण महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाने तो चित्रपट पाहिलाच पाहिजे कारण आमचे शिवछत्रपती ही प्रेरणा आहे संभाजीराजे आमचे हे बलिदान आहे आणि मग मला मला मी पाहिलं नव्हतं त्याचं ते ट्रेलर बिलर मला आमच्या अमेर खोपकरने मला सांगितलं की त्यांना तुम्हाला येऊन भेटायचंय पण काय आहे विषय नाही म्हणजे त्याच्यामध्ये संभाजी महाराज हा लाईट जरा कमी होईल का रे हा डोक्या डोळ्या समोरचा काय आहे का काही त्याच्यात हा काय बोट बिट घाला कुठेतरी भेटणार केला का मला लागतो ना मला कळ बंद चालतो हा हा त्याने मला काहीतरी सांगितलं की काहीतरी संभाजीराजे लेझिम खेळताना वगैरे काहीतरी वगैरे मी ते ट्रेलर पाहिला मग दुसऱ्याशी ते आले मला भेटायला अर्थात लेझिम हा आपला पारंपरिक खेळ आहे महाराष्ट्राचा आणि संभाजीराजांनी कधीतरी हातामध्ये लेजिम घेतलेही असेल काय माहिती इतिहासाच्या पानात नाही पण मनात तर असेल पण मी त्यांना म्हटलं म्हटलं त्या एका त्या गाण्यावरनं म्हटलं चित्रपट पुढे सरकतोय का की नुसतं गाणं आहे सेलिब्रेशनचं ते बोलत नाही सेलिब्रेशनचं म्हटलं मग कशाला पिक्चर चित्रपट कशाला टेकला लावताय आपल्याकडे काय का आहे हल्ली सगळ्यांनाच इतिहास समजायला लागलाय सगळेच इतिहास तज्ज्ञ झालेले आहेत सगळ्यांच्याच एकदम भावना उफाळून येतात सगळ्या बाबतीत पण म्हटलं काय आहे म्हटलं चित्रपट पाहायला लोक जेव्हा जाणार त्यावेळेला